नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त अशी एकदम झणझणीत बटाट्याची चटणी आणि बाजरीची भाकरी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य घेतलं आहे बघा. इथं उकडून बटाटे घेतले 3 मी. इथं कांदा चिरून घेतला आहे, इथं कोथिंबीर घेतली आहे, हळद घेतली आहे, कांदा मसाला घेतला आहे हा मी, जिरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि तेल लागेल आपल्याला. कढई तापत ठेवलेली आहे आधी, त्यात आपण टाकूया तेल. अगदी सोपी भाजी आहे, मस्त ऐन वेळेस आपण करू शकतो. तेल तापले आपलं, टाकते जिरं. जिरं टाकून झाले की आपण टाकूया कांदा बारीक चिरलेला. आपल्याला हा असा हाताने उकडलेला बटाटा आहे, हाताने हे करून घ्यायचा बारीक, सुरीने नाही, कारण आपण बटाट्याची मस्त लाल चटणी बनवणार आहे. असं घ्यायचं आहे करून आपल्याला. सगळा मी करून घेतला आहे, छान परतला आहे आता आपला. त्यात कढीपत्ता वगैरे काय आपल्याला टाकायचं नाही आहे. अगदी गावरान पद्धतीने हा मी बटाटा करणार आहे. त्यात टाकूया आपण हळद. अगदी झटपट होणारी रेसिपी ही, वेळ नाही लागत हिला. त्यात टाकते हा कांदा मसाला, 1 चमचा घेतला आहे मी. चांगला छान परतला आहे मसाला. आता आपण त्यात लगेच हा बटाटा टाकून देतोय. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण खायला एकदम चवदार लागते. आणि त्यातल्या त्यात बाजरीच्या भाकरीबरोबर असेल तर गोष्टच वेगळी. थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. टाकून घेऊया कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली बटाट्याची मस्त उकळून मी चटणी बनवली आहे. गॅस बंद केला मी. मस्त आपली कांद्याची चटणी, आपलं बटाट्याची चटणी आपली तयार झालेली आहे. बघा खूप लाल बुंद अशी. आता मी वाढायला घेते. मस्त बाजरीची भाकरी माझ्या आवडीचं फेवरेट आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून तर बघा, खा आणि मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्याबरोबर असा कांदा, त्याच्याबरोबर असा हा कांदा फोडून घ्यायचा मस्तपैकी. तर अशा पद्धतीने मी बाजरीची भाकरी केली एक मस्तपैकी, त्याच्यावर मस्त लाल बटाट्याची चटणी केली आहे, मिरच्या घेतल्यात, कांदा फोडून घेतला आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खाऊन बघा, टेस्ट करा आणि मला लवकरात लवकर सबस्क्राईबर करा, कमेंट करा. धन्यवाद.